नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आजपासून अर्ज सुरू झालेला आहे. अर्ज करण्याचा कालावधी फक्त 15 दिवसाचाच देण्यात आलेला आहे. अर्ज कुठे कराल आणि आवश्यक कागदपत्र काय असणार आहे सविस्तर बघूया. अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे 1 जुलैपासून, शेवटची तारीख असणार आहे 15 जुलैपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकतात. प्रारूप निवड यादी प्रकाशित होऊ शकते 16 ते 20 जुलैच्या दरम्यान. अंतिम निवड यादी आहे 1 ऑगस्टला होणार आहे. कोण पात्र आहे कोण अपात्र आहे त्याची यादी आणि लाभ देण्यास सुरुवात 14 ऑगस्टला होणार आहे. म्हणजे 14 ऑगस्टपासून तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे येऊ शकतात. आता अर्ज कुठे भराल तुम्ही? अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्ही अर्ज भरू शकतात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा ग्रामपंचायत व महानगरपालिका यांचे वॉर्ड ऑफिस किंवा सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र येथे पात्र महिलांना योजनेचा अर्ज करता येणार आहे. ज्या ठिकाणी जे सुविधा आहे तिथे तुम्ही फॉर्म भरू शकतात. आता यासाठी आवश्यक कागदपत्र काय असणार आहे? ज्या महिलांना ह्या योजनेचा फायदा घ्यायचा तर रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय आहे? तर पहिल्या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. आधार कार्ड असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याच्या अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही महाराष्ट्र जन्म झाला त्याचा जन्म दाखला तुमच्याकडे असेल तरी तुम्ही इथं अर्ज करू शकतात. उत्पन्नाचा दाखला असणं आवश्यक आहे. उत्पन्न मर्यादा दिलेली आहे 2.5 लाखापर्यंत. बँक खाते असणं आवश्यक आहे. पासबुक पानाच्या पहिल्या पानाचे छायांकित पत्र म्हणजे झेरॉक्स कॉपी हवी आहे पासबुकच्या पहिल्या फ्रंट पेजची, passport size photo, ration card आणि सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, सगळे नियम तुम्ही पूर्ण करता त्याचे हमीपत्र तुम्हाला देणं गरजेचं आहे. आता ह्या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं? तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यांच्या फायदा घेऊ शकतात, या योजनेचा बेनिफिट घेऊ शकतात. पात्रता काय असणार आहे? तर लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, निराधार महिला पात्र असणार आहे. वय वर्ष दिलेलं आहे 21 ते 60 वर्ष. तुमच्याकडे बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. उत्पन्न मर्यादा दिलेली आहे 2.5 लाखापर्यंतच उत्पन्न असणं गरजेचं आहे. आणि ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहन नावावर नसेल तर अशा महिला ह्या योजनेसाठी पात्र असणार आहे. सदर पात्र महिला दिलेल्या केंद्रावरती जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. धन्यवाद.